श्री शिवाय नमस्तुभ्यम. अजून आमच्याकडे शंभूला हे प्रकार माहीत नसल्याने आमच्या घरी होत नाही.
उंदीरं बाटली हमारी.
<laughs> हो का? सो गाईज, इथे चाललेला आहे पास्ता. पप्पा पास्ता बनवणार आहे आज माझ्यासाठी. हो.
इसको दूर कर, गरम है वहाँ.
वाटी शोध तू कुठे गेली तर.
कोणती ये?
सो पप्पा आता हं, घे रे, ही वाटी चालेल का? हं, घे मग. हा, गुड मॉर्निंग. काय चाललंय? आम्ही आहोत अजून आईच्या घरी आणि आज संध्याकाळी अबोलीकडे जाणार आहेत. सो पप्पा आज माझ्यासाठी बनवणार आहेत पास्ता. सो मी तो अजून खाऊन पाहिला नाही. व्हाईट सॉस पास्ता मी खाल्ला होता, जो मला मांजर देणार आहे. तर आज पप्पांचे बरेचसे प्लॅन होते जे मी फ्लॉप करून टाकलेले आहे. हा, असं नाही, दुरून दुरून आम्ही प्लॅन फ्लॉप करून टाक. एसी जिल्हा राघव. पप्पांचे प्लॅन फ्लॉप करून टाकले आणि मन्नूचा आणि माझा काही वेगळाच प्लॅन आहे. सो तो आपल्याला सक्सेस करायचा आहे. आज शंभूराजांचे आप्पा घरी गेलेत. मयंक तांतूर तुर तर्री कोकम सरबत आणलंय बिल्लीला द्यायला. आता तो गेला आई बरोबर बिल्ली शोधायला. गुरु बाय कसं करायचं? गुरु बाय करून दाखव. गुरु बाय कर, बाय. हो, तुमची बिल्ली कोकम सरबत पिते. बर, पिऊ घाला कोकम सरबत तिला. आईचे झाली आता पूजा करायचं काम. पप्पाला दिलंय एक का पास्ता बनवायचं काम. सो त्यांच्या पद्धतीचा आज पास्ता आहे. त्याला उकळवून झालेला आहे. खाऊन बघावं लागेल कसं लागतं. काय करायचंय? नानीकडनं पाणी घेतलंय. काशी खाली आहे. काशी, काशीला करा. हा, म्हण काशी म्हण. शंभू काशी म्हण. शंभू काशी म्हण.
मेरे इसलिए तो सब ऊपर रखा है, धो लो उसको.
अजून पाहिजे एवढे पाणी देवाला अंघोळ. हा.
काशी हमारे घर में पूरी बह जाएंगे ना अपन. हाँ, काशी में अपन चले जाएंगे.
भाऊ, उजव्या हाताने भाऊ म्हण काशी. श्री शिवाय नमस्तुभ्यम, श्री शिवाय नमस्तुभ्यम, श्री शंभो. काशी चालू आहे बघा. पप्पांचा पास्ता तयार करून झालेला आहे आणि आता हा गरम गरम पास्ता मला खायचा आहे. सोया पास्ता खायला पास्ता.
छान झालं. अजून आमच्याकडे शंभूला हे प्रकार माहीत नसल्याने आमच्या घरी होत नाही, पण छान होता. सो गाईज, आता आमचं जेवण झालेलं आहे. आज प्लॅन खूप बदलतात ते, खूप केले जातात ते. याप्रमाणे आजचा दुसरा प्लॅन फ्लॉप. आता तिसरा प्लॅन उद्यास येतोय. आता तो सक्सेस व्हावा असं वाटतंय. पुण्याचं वातावरण इतकं छान आहे की चक्क फॅन बंद करून बसलोय आम्ही. मी आणि मनू आम्ही दोघं जण चाललोय बाहेर. शंभू राजांना काही घेतलं नाही आहे, आपली पिशवी घेऊन घेतली आहे आणि म्हटलं जाऊन येऊया. मनू गाडी पार्क करतोय आणि आम्ही आत्ता आलेलो आहोत झुडिओला. काही टी शर्ट बघूयात म्हटलं आपल्याला. असं एक टी शर्ट पाहतेय मी.
अय शंभू, इकडे बघ.
आम्ही आलोय अबोलीकडे आणि शंभूच्या बड्डेचं गिफ्ट द्यायचंय आता.
हे गिफ्ट कोणाला पाहिजे?
तो बघ काय देतोय प्रतीक मामा.
थांब थांब, काढून देतोय.
Happy birthday.
Thank you म्हणायचं.
आता ओपन करा.
हो, कलर्स आहेत, कलर्स आहेत.
कलर आणि स्केच पेन.
एकच पेन, स्केच पेन दे. कलर्स ठेवून दे सध्या, कलर्स ठेवून दे सध्या. त्याची गरज नसेल तर ते ठेवून दे.
ABCD open कर नाही तर.
हा, असं उघड, ओपन कर.
बाला नीट करा.
अरे खाली बसून.
अरे.
आतमध्ये करायचं शंभू.
पुस्तकावर नसतं लिहायचं, पुस्तकामध्ये लिहायचं असतं बेबी.
वन.
ते कसं काढलं बघ, ते बघ कसं काढलं पण बघ जरा.
ABCD open कर, ABCD.
हो ना, पुश पुश.
अरे वा वा वा.
ओ my God, animals.
Tiger आला, टायगर. हे बघ, मोर आहे मोर.
लायन दाखव रे, लायन.
लायन कुठे?
लाईन आहे का याच्यात?
B for ball.
Shambhu, F काढ, एफ.
एफ इथे, हा एफ काढ, एफ.
कसं काढायचं शंभू?
C for, D for, E for, G, F for, F for fish.
Fish कशी काढायची शंभू? काढ. एफ फॉर फिश कशी काढायची?
तो तुला शिकवेल.
हो.
आपण आता
गुड इव्हिनिंग सगळ्यांना आणि मी आलेली आहे आबोलीच्या घरी. सो आबोलीच्या घरी का आली आहे आता हे तुम्हाला व्हिडिओज पाहून कळलं असेल. आणि आता आम्ही दोघी चाललोय नंदा भाऊजया बाहेर शॉपिंगला. सो मी आजच हे टी शर्ट घेतलंय झुडिओवरून. छोटू, बाय करा. हां.
प्रतीक मामा त्रास द्या. हो, प्रतीक, शंभू.
दा दा दा.
बाय.
नको नाहीये, तुला सांगते मी. नाही ग बेटा, चल पटकन.
चल ग. हो ना, उतरू का? आम्ही आलेलो इथे महाराष्ट्र आर्ट अँड क्राफ्ट हँडलूम एक्सपोच्या ठिकाणी. दोघी जणी आलोय. आता शंभूला आणलं असतं ना, आता इथवरून तो उतरलाच नसता की मला खेळायचंय, मला खेळायचंय म्हणून. चांगलं दिसलं पाहिजे असं म्हणायचं.
याच्यात कलर पण असतात पिंक वगैरे असं. बघ, समोर पिंक दाखवलाय त्यांनी. तुला कोणता आवडतोय बघ.
ये दिखा ना, व्हाईट वाला. हा.
पिंक दिखाओ ना उसमें कलर.
कलर.
बाकीचं बघ. हा हा दिखाव तो. हे बघ, हाते काढताय.
हे बघा.
चांगलं आहे.
सो गाईज, दोन ड्रेस घेतलेले आहे. मला आबोलीचे आवडले होते, तिचे बघून मी आता दोन घेतले. आणि घुसली घुसली आवली घुसली. घे, काही घेते का? मी घेऊन देते. घे घे, कानातलं घे, काही घे, तुला जे आवडेल ते घे.
कितीच आहे काका कानातले होते?
50 रुपये का, तो कोई भी डिजाइन निकाल सकते हो.
घे, काय घेते घे. पर्स घेऊन दो का? पण तू काही वापरत नाही, जे वापरशील ते घे.
नाही बस.
मग पर्स पण छान छान आहेत, पण नको, मलाही नकोय. <laughs> मला आपली मनोली असती ना, नक्की घेतलात तुम्ही. चपला घ्या, चुरी घ्या, कांदे घ्या. चलो, चूर्ण उर्ण पाहिजे का चूर्ण? तिने जे नवीन घेतले होते ते ती आता एक्सचेंज करायला आली आहे. काश्मीरी आवडली होती मला. काश्मीरी कुर्ती इतकी सुंदर होती. त्याला म्हटलं थोडी तू काहीतरी प्राइस कमी करशील तर मी नक्की दोन तीन तुझ्याकडनं घेईन, पण तो करायलाच तयार नाही. मग ते म्हटलं जाऊ दे. हे दोन तर मी नक्की घेऊन घेतले फ्रॉक टाईम मध्ये. घरी गेली ना की तुम्हाला नक्की घालून दाखवेल आणि मला मग सांगा कसे दिसताय.
चांगलं दिसेल ना?
हो, छान आहे, चांगला दिसतात ते. कडे पाहिले का ग? दोनचा सेट आहे पण तो.
चल ग.
चल मग, बाहेर कसं जायचंय तुला माहिती का?
इथून जाऊ जायला रस्ता आहे लगेच, पण ते जाऊ देणार नाही.
नाही का? पागल आहे का? कुठून आहे काय घुसते?
थांब ग तू.
<laughs>
बरं झालं काम जावं माझं.
अबू, तो माणूस ओरडेल. सही सामान पडला आणि त्याचा तुझ्या नाने शिव्या दिली. शॉर्ट कुर्तीच बा किती छान आहे.
हा तिथेच आहे अजून. ए इथून इथून जायचंय, चलते ना पण.
अगं बाई, चला. हो, तू चल, तू चल. तू निघाली मग मी निघते. हे हाऊस निघाली.
पूरा घूम के आना पडेगा.
इसलिए शॉर्टकट देख रही थी वो.
पुरा असं रांगत रांगत बेबी स्क्रॉल करत करत बाहेर आली.
शंभूची आयडिया कामात आली.
इथे इथे इथे.
कधीतरी शंभू म्हणतो की मी बेबी सारखं चालतो, तर तशी बेबीची आयडिया कामात आली. चल, दोघांची शॉपिंग झाली आहे. फॅशन शो तुम्हाला घरी गेल्यावर दिसेल. ये है हमारा जलवा. आता आपली गाडी काढते आणि आम्ही जातो घरी.
खिचडी करणार आहे.
हा, खिचडी.
हो ग माझी बाबा.
कालू तर नाही.
खिचडी कोणती? खिचडी कोणती?
शंभूला मॅगी पाहिजे हो, मॅगी.
साबुदाणा नाही.
मॅगी खायची
साबुदाणा नाही.
नाही नाही, साबुदाणा नाही खायचं.
मॅगी.
माहिती आहे ते आता मी क्लिअर झालाय मला.
हा, साबुदाण्याची खिचडी परवा आहे मंगळवारी.
शंभू, मॅगी खायची ना तुला? आईला म्हणा आत्या मॅगी.
हे बघ, काय आणायचं बाहेरनं? बाहेरनं काय आणायचं?
नूडल्स आण, नूडल्स
काय काय आणायचं?
सगळे बेबी आहे.
लहान कोण आहे?
आणायचे आहे.
हा.
सगळे बेबी.
थांब थांब. शंभू, तुला काय खायची इच्छा आहे?
मॅगी.
मॅगी.
मॅगी, मॅगी खायची.
आज मॅगी खाणार आहे. हो, काटेरी चमचा. हो हो,
का गो बाई?
आहे का तुझ्या घरी?
काटेरी चमचा आहे, आहे आहे.
आहे सगळं तिच्या घरी आहे.
काटेरी चमचा आहे हो.
चहा ठेवला का तू?
तारीख टाकून ठेवली.
ऐक, सँडविच आहे ना ते ग्रिल वाला पाहिजे का विदाऊट?
अहो, ते लाईट लावलेलं पण काढून घेतलं.
ए मग तू आणशील ते खाणार आहे मी. तुला जे आणायचं बसेल ग्रिल वाला विथ.
अगं तुम्हाला गरमचं खायचा प्रॉब्लेम आहे ना, म्हणून विचार. अबोली, मागच्या ग्रिलच आणलं होतं ना आपण. हा, तो उठ, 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 उठ. हन, हन, हन. खाताना काय लागतं?
मॅगी कशाने खातात? कोणत्या चमच्याने?
हा, काट्याचा चमचा.
काट्याचा.
बदमाश झालाय तो. आबोलीसाठी गिफ्ट आणलं होतं आम्ही, हे अजिंठ्यावरून आणले होते दोन कंदील. ते बघा नेमका हा लाईट आहे ना, हा नको चालू, मग ते आणखीन सुंदर दिसेल.
पप्पा, तुम्ही चढू नका,
बंडोली.
हा, त्यांना करू द्या, सांगा फक्त डायरेक्शन.
तुम्ही चढू नका.
मी सांगतो.
गाईड मी.
मगाशी झालं मध्ये.
असं आणि ठेवायचं.
हा, आता झालं. आईला हा.
लागलं लागलं लागलं. कांदे घ्या कांदे म्हण.
हा काय जम्मू? पेरू.
कांदे घ्या कांदे म्हण एकदा. कांदे. आ टमाटे नाही आहेत का? मला कांदे नकोय.
हे मला काय देतोय? कांदे.
मला कांदा नको.
पेरू दे.
लसूण आहे का? लसूण.
तिला पेरू दे.
लसूण नाहीये. कांदा घ्या.
काय करायचं कांद्याचं?
कांद्याने काय करायचं?
खाऊन घ्यायचं म्हणा. तो बाले एकटे आले आजोबा, आजींनी आणलं नाही तर शंभू म्हणे आजी कुठे गेल्या. सो आता ड्रेस चेंज करायची वेळ आलेली आहे आणि घालून बघते मी तो ड्रेस कसा दिसतो. आणि प्रतीक गेलेला आहे, व्हिडिओंसाठी हवा असतो मला तो. मग मी आता हा एक घेतलाय, असा दिसतोय आणि असा झालेला आहे. छान आहे ना, मस्त वाटलं मला. आणि एक्सपोमधनं हा दुसरा ड्रेस घेतला होता मी. हा असा आहे, फुला फुलांचा बांधून माळा. ड्रेस आवडला मला, तर तो ऑरेंज कलरचा जो आहे ना तो जरा जास्त आवडला. हे जे टॉप आहे ना हे आजच सकाळी घेतलं मी. हे ड्रेस जे आहेत दोघंही घेतलेले, हे राखीच्या मिळालेल्या पैशातून घेतले, त्यामुळे लाजवाब मस्त आहे. जे डेली वेअरला मी घेतलेले आहेत. मला पुण्यातलं झुडिओ अजिबात आवडलं नाही, एकही ड्रेस आवडल्यासारखा नव्हता किंवा टी शर्ट्स नव्हते. आता हे टी शर्ट आहेत ना, हे लाईट कलर आहे, पण मला अजून जर बेटर मिळालं असतं यापेक्षा तर मी नक्की घेतलं असतं. सो प्रतीक आलेला आहे आमचा खाऊ घेऊन, आम्ही केव्हाचे वाट पाहतोय.
अरे अरे, आम आम म्हणत
प्रतीक मामा म्हण तरच देणार तुला मी.
नाही, एक फटका मारायचा.
प्रतीक मामा म्हण.
ही सारखी.
प्रतीक मामा, अ प्रतीक मामा.
हाय, तू नको म्हणू बाई.
हो, आता त्यांनी सवय लावली पाहिजे तर तो काय बोलेल.
तू प्रतीक मामा म्हणत जा बोली उद्यापासून त्याला. हो, आणलंय का? माझंही घेऊन आले का तू ताट? आले आले, बसा बसा.
भांडं काढलं, चमचा काढला, काही काढलं ना, ते ट्रॉली उघडल्यावर
थंड होऊन देणार सँडविच.
हा, ठीक आहे ना.
ते परत मगच येईल.
खाऊयात. सो आता आमची पार्टी चालू झालेली आहेत. काय आहे, कोणतं आहे का? साधे नूडल्सच आहे ना? नूडल्स, सँडविच आहे आणि ग्रेव्ही मंचुरियन. काय त्यावर नाही ठेवू बेटा आई ते. हॅपी बर्थडे करा.
प्रतीक मामा.
मामा.
नाही, तू जर प्रतीक मामा म्हटला तर तो टाळ्या वाजवेल. म्हण, म्हण, म्हण.
आता वाजव मामा टाळ्या.
हे बघ.